भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तळवलकर आणि काँग्रेसचे ASHOK NIMBRGI यांच्या वक्तव्यानंतर भाजपामध्ये पुन्हा चर्चा सुरू झाली आहे.
सोलापूर शहर भाजपमधील खदखद वारंवार समोर येत आहे. शेळगी इथल्या एका कार्यक्रमात भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर आणि माजी शहराध्यक्ष प्राध्यापक ASHOK NIMBRGI यांची विधानं चर्चेत आली आहेत. रोहिणी तडवळकर यांनी बोलताना आम्ही कधीच पक्षाशी गद्दारी केली नाही, त्यामुळे हे पद आम्हाला मिळालं असल्याचं त्यांनी सांगितलं.
कधीही खुर्चीची अपेक्षा न करता, आम्हाला याच्यातून काय मिळतंय हे न पाहता भारतीय जनता पार्टी आपल्या घराघरात पोहोचली पाहिजे याचा प्रयत्न सातत्याने आम्ही केला. कधी पक्षाशी गद्दारी केली नाही, कधी पक्षाच्या विरोधात गेलो नाही आणि म्हणून पक्षाने ही जबाबदारी पंधरा दिवसापूर्वी माझ्यावर दिली.
आता आम्ही काट्यावर सत्तेत आहोत, येणाऱ्या महापालिका निवडणुकीत पूर्ण बहुमत येणार आणि पंच्याहत्तर नगरसेवक निवडून येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आपल्या सगळ्यांच्या जीवावर, या कार्यकर्त्यांच्या जीवावर, सगळ्यांच्या जीवावरती महानगरपालिकेमध्ये आता जे आम्ही बॉर्डरवर आहोत, आता जी काठावर आमची सत्ता आहे ती स्पष्ट बहुमतामध्ये येण्यासाठी आम्ही सगळे मिळून नक्की प्रयत्न करू. पंच्याहत्तर नगरसेवक निवडून आणण्याचं टार्गेट आम्ही ठेवलेलं आहे.
त्या भाषण करून निघून गेल्यानंतर भाजपा सोडलेले आणि सध्या काँग्रेसमध्ये असलेले प्राध्यापक ASHOK NIMBRGI इथं आले. त्यांनी आपल्या भाषणात भाजपमधील नेत्यांवर निशाणा साधला. रोहिणीताई थांबल्या असत्या तर आमच्या मनातील खदखद त्यांना निश्चितच दिसली असती.
आता माझ्यापूर्वी आमच्या ज्येष्ठ भगिनी रोहिणीताई तडवळकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, त्यांनी त्यांच्या शुभेच्छा दिल्या. वास्तविक आता त्या थोडं थांबल्या असत्या तर आमच्या मनातली खतखत पण त्यांच्यापर्यंत आम्हाला पोहोचवता आलं असतं. आदरणीय रोहिणीताईंनी माझ्या दोन्ही बंधूंना शुभेच्छा दिल्या, त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याचं बळ द्या म्हणून. मुळात त्यांना उभं राहण्याची संधी त्यांनी दिली पाहिजे हे मला त्यांना सांगायचं होतं.
भाजपमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी नाहीच का, असा सवाल करत इथं सबका मालिक एकच असल्याचा त्यांनी निशाणा साधला.
काळ जसा बदलत गेला, कधी कुठल्या पक्षामध्ये कधी कोणती संस्कृती येते मला माहिती नाही. आता आमच्या रोहिणीताई म्हणाल्या की आदरणीय अप्पाजींनी एवढी ढीगभर कामं केली, एवढी ढीगभर कामं केली असती आणि ते खरं पण आहे, त्यांनी कामं केली. मी विरोधी पक्षात असताना देखील त्यांच्या कामाचं मी जाहीरपणानं कौतुक केलं.
मग काम करणाऱ्यांना संधी मिळणार नाही का? मग आप्पाजींना का संधी मिळाली नाही? अशा प्रकारचे प्रश्न राजकारण म्हणल्यानंतर राजकारणाच्या व्यासपीठावर असे उपस्थित होतात. इथं भारतीय जनता पार्टीमध्ये कोणाच्याच हातामध्ये काही नाही, सबका मालिक एक, तो ठरवून ते होत असतो. त्यामुळे भविष्यामध्ये काय लिहिलं माहिती नाही.
या दोघांच्या भाषणांची चर्चा मात्र जोरात रंगली आहे.